म्हणजे अर्धाच कपत नाही.
गगन के सितारे. गगन है, बाय बदन के सब.
Hi, good morning. माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फ्रेंड्स, खूप दिवसाचा थकवा जो आता बाहेर काढण्यासाठी मला लकीली 2-3 दिवसमध्ये सुट्टी मिळाली आणि आम्ही प्लॅन केलेला, आम्ही सगळे फ्रेंड सर्कल मिळून आम्ही चाललेलो आहोत लोणावळ्याला. तर मी तुम्हाला माझा जातानाचा प्रवास आणि तिकडे आम्ही काय मजा करणार आहोत, कसं काय तिकडचं वातावरण सध्या आहे. फेब्रुवारी महिना उगवलेला आहे आणि तिकडे वातावरण कसं असेल, आता आपल्याकडे तर गरमी सुरू झाली, पण आता तिथे गेल्यानंतर काय मजा करतोय, कसं काय तिकडचा नजारा आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा संपूर्ण व्हिडिओ आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. आमची आता गाडी आलेली आहे आणि आम्ही 7 जणी आहोत. पुढे बाकीचे वेगळे मेंबर आहेत, ते पण भेटणार आहेत आपल्याला तिकडे.
मम्मी बस.
तर फ्रेंड्स, आता फायनली आम्ही आमची गाडी घेऊन निघालेलो आहोत. ॲक्च्युली सकाळी 6ला निघणार होते आम्ही आमची लक्झरी बस घेऊन, 70 जण आम्ही आहोत. परंतु काहीतरी इश्यू झाला, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं मागे पुढे राहायला लागलं आणि मग ऑन the spot गाडी बुकिंग होत नव्हती. गाडीचं बुकिंग करता करता आम्हाला आता 8 वाजलेले आहेत. आता 8 वाजता आम्ही निघालेलो आहोत. बघूया किती वाजता पोहोचतात आणि रस्त्यात काय अडचणी येत आहेत. पुराना लगता है तेरे आगे ओ जानम, ओ तू भी क्या चीज है, दिल भी अजीज है, देखे तुझे गम हर मामा.
म्हणजे अर्धाच कपत नाही.
मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, जब चाहे जो जाए दुनिया से अब ना डरूं, मैं प्यार करूं. आता आपण सध्या टनलमध्ये आहोत. असंही आपल्याला भरपूर लेट झालेलं आहे. मे बी आपण आता लंचसाठी डायरेक्ट पोहोचणार आहोत. तर फ्रेंड्स, आम्ही फायनली आमच्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत.
हाँ देखो गाड़ी जाएगी.
आमच्या रिसॉर्टचं नाव आहे कुमार रिसॉर्ट. तर आता आम्ही आज one day night stay इथे असणार आहे आमचा.
चला
पाहूया आता आतमध्ये काय आहे, कसं काय आमचे अरेंजमेंट केलेली आहे ती.
आपण
तर आपण कुमार टर्टलला फायनली पोहोचलेलो आहोत. आता आपलं चेक इन होणार आहे. आपण सगळं सामान वगैरे आतमध्ये ठेवून आणि मग पुढचं स्विमिंग पूल वगैरे आहे, लंच आहे, बघूया.
तुमच्या हाताला बँड बांधून घ्या आणि नेक्स्ट रूम.
तर आता आम्ही रिसॉर्टला पोहोचलेलो आहे, चेक इन झालेलं आहे आणि आता रेन डान्स वगैरे तुम्ही पाहता, इथे सगळेजण स्विमिंग पूलमध्ये खूप एन्जॉय करतायत आणि आमचा ग्रुपही जातो आता एन्जॉय करायला. तर आता आम्ही जेवून आमच्या रूममध्ये एंट्री करतोय. एक रूम एकदम भारी आहे, मध्ये आपण जाऊया. सुपर. आता काय नाही, आता गपचूप ताणून झोपायचंय, आराम करायचा, कारण सकाळी लवकर उठलेलो. रूम एकदम प्रेशियस आहे, खूप छान असं हवेशीर असं दिसतंय खरं. बघूया. माझ्यासोबत आहे आमची उषाबेन. आम्ही सगळे फॅमिली फ्रेंड्स आहोत, त्या पण आमच्याबरोबर आता एन्जॉय करणार आहेत.
कि मुझे बहुत अच्छा लग रहा है.
आम्ही ना गाडीमध्ये ना, त्या गुजराती आहेत पण इतकं एन्जॉय केलं ना सगळ्या आपल्या लग्नातल्या गाणी बोलून, म्हणजे लाईक गे दुये तू गेली होती, त्यांना काही शब्द समजत नाही पण त्यांना आम्ही आपली गाणी ऐकवून वेडा केलेला आहे. ही एक कमी होती, ती दुसरी आली.
दुसरी आली.
ह्या सगळ्या मम्मा आहेत आमच्या बरोबर आम्हाला राखायला. सो आपण संध्याकाळी एन्जॉय करणार आहोत अजून. सो फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेले आहेत लोणावळा दर्शनाला. तर आता दादा आपले आहेत गाडी घेऊन आपल्यासोबत आणि ते नियर बाय जे काही पॉइंट्स आहेत, आमचा 6:30ला प्रोग्राम चालू होणार आहे, त्याच्या आधी ते आम्हाला जवळपास कुठले असलेले पॉइंट आम्हाला दाखवायला घेऊन जाणार आहेत. आता बघूया नियर बाय काय आहे आणि ते आपल्याला कुठे घेऊन जात आहेत. तोपर्यंत आपण आजूबाजूचा परिसर काय आहे, इथे सुंदर असं देखावा आहे, डोंगर आहे, ते पाहणार आहोत.
काका रेडी का?
ओके.
Let's go.
सो आता आपण आहे ना सनसेट पॉइंट बघायला चाललेलो आहोत. खूप छान असं इथे डोंगर नजारा खूप छान आहे.
जुना खंडाळा घाट.
ओके, जुन्या खंडाळा घाटाजवळ आपण आलेलो आहोत. दादा, थोडंसं सांगत जा तुम्ही, आता आपण कुठे चाललेलो आहोत?
हा जुना रोड पहिला, मुंबई पुणे बँगलोर हायवे. आणि असेच करत करत आम्ही वसईला पोहोचणार आहोत.
उद्या.
पुन्हा ह्याच मार्गे आपण जाताना जाणार आहोत.
पुन्हा हा return. Tracking point,
कुठला पॉइंट?
हे ना,
tracking point.
ट्रॅकिंगला. ओके,
हा आहे ट्रेकिंग पॉइंट. इकडून ट्रेक करत लोक.
खूप उंच नाही आहे, ठीक आहे. आमच्यासारखे म्हातारे कुतारे थकले भागलेले
इकडे लावू का पुढे लावू?
आपल्याला कुठून चांगला नजारा बघायला मिळेल तिथे आपण जाऊया. तुम्हाला पार्किंगला पण जागा व्यवस्थित मिळेल असं बघा. आता इथे सनसेट पॉइंटवर आल्यानंतर पहा, छान असं सनसेट पाहायला मिळतो इथून. आणि आपले सगळे पूर्वज म्हणजे माकडं तिथे भरपूर जमा झालेली, जत्रा भरलेली आहे त्यांची. कुणी काही खायला देईल का बिचारे बघतायत. बघूया आता पुढे पुढे अजून काय नवं काही बघायला मिळतंय का आपल्याला. आणि तुम्ही पॉइंट बघितला, बरेच लोक फोटो वगैरे काढायला इथे छान असं देखावा इथे आहे सुंदर असं. जवळच आपल्या ट्रेनचे ट्रॅक्स आहेत. लागल्यात वाटते.
कोणता कोणता? ग गगन के सितारे गगन है बाय बदन के सब हे चालू चालू हो गया. एक मिनिट, हा गगन है बदन.
बदन नहीं ये चालू हो गया, ये खत्म भी हो गया.
रैबिट्स पे इनके ऊपर प्रोडक्ट्स की टेस्टिंग होती है to see the efficacy. However, with Avon, we test the product directly in human skin to check the efficacy and the performance. Then only after all the checks and measures by the team of our scientists, which are more than, I think more than 100, 400 scientists we have.
300 plus.
300 plus, yeah. So we have 300 plus team of scientists who work on these products. And then close your eyes, 5 times clockwise, pressure on temples, 5 times anti-clockwise, pressure on temples, right? So this is the deep pore cleansing done. Now we will wipe it off with the facial wipes.
तर मी आता सकाळी नाश्त्यासाठी इथे आलेली आहे. बघूया नाश्त्यासाठी काय काय व्हरायटी आहेत. भरपूर काय काय दिसतंय. तर आता नाश्त्यासाठी इडली आहे, तिथे उपमा आहे, व्हेज पराठा आहे, त्याच्यानंतर इथे ब्रेड बटर आहे, जाम आहे, मसाला डोसा आहे, उत्तप्पा आहे आणि अशा अनेक व्हरायटीज आहेत. माझ्यासोबत आमची लीनाबाई म्हणजे माझी ताई, भाऊजी आहेत, तिची मुलगी जी आपण कालपासून एन्जॉय करतोय. आणि आता नाश्ता करून थोडा वेळ आमचं काहीतरी इथे प्रोग्राम आहे छोटासा आणि तो झाल्यानंतर आम्ही चेकआउट करणार आहोत. तर फ्रेंड्स, नाश्ता करून झालेला आहे. आता आम्ही रूम चेकआउट करतोय आणि आता एक छोटंसं मीटिंग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहे. सगळ्यांची आता सामानाची बांधाबांध करण्याची सगळी तयारी चालली आहे. म्हणजे जसं येण्यासाठी एक दिवस अगोदर तयारीला लागलेले, तीच तयारी आता कपडे बांधाबांध करण्यासाठी चालू केलेली आहे. तर मंडळी, आमच्या चॅनलसाठी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा.
Sure sure, मैंने बहुत एंजॉय किया, खासकर आपकी मम्मी के साथ तो स्पेशल एंजॉय किया.
aunty, आपने enjoy KIA कि नहीं ट्रिप?
आणि त्यांनी म्हणजे त्यांना फर्स्ट असं काहीतरी ग्रुप मिळाला आणि त्यांनी खूप एन्जॉय केलेला आमच्यासोबत. त्या सांगतायत की मला आठवणीत राहील की असं कुठला तरी ग्रुप मला मिळालेला. तर उषाबेनसाठी एक लाईक.
Thank you.
<laughs> Leena आहे आमच्यासोबत.
कोई नहीं बताता.
मी एवॉनमध्ये 27 वर्षापासून काम करते आणि एवॉनचं टार्गेट अचीव केल्याने मी स्टेप टू सक्सेस STS, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना ही संधी मिळालेली आहे.
खूप मजा केली.
आणि काल आम्ही सकाळी आले आहेत आणि आत्ता सकाळपर्यंत आमचा सगळा व्यवस्थित कार्यक्रम पार पडलेला आहे. We are very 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 happy. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे आणि आता आमचा थोडासा पुन्हा एक मेकओव्हर आणि स्किन केअरचा सेक्शन आहे आणि ते झाल्यानंतर आम्ही चेकआउट करणार.
तर आम्ही आता हॉटेलमधनं बाहेर निघालेलो आहोत. लोणावळा स्पेशल आम्ही आता चिक्की घेण्यासाठी निघालेलो आहोत.
नहीं अच्छा है यहाँ ज़्यादा समझता ना.
बाहेर गेल्यानंतर माहिती पडेल ना, सर्वच ठिकाणी मगनलाल चिक्की फेमस आहे. आणि आता तिकडे जर लोणावळ्याला आलेत आणि चिक्की जर घेतली नाही तर मग तुम्ही काय घेतलं?
सो आता <laughs> सगळ्यांचं असं आहे, मला पण चिक्की घ्यायची आहे, मला पण चिक्की घ्यायची आहे. मग आता आपण जाणार आहोत दुकानामध्ये आणि चिक्की घेणार आहोत. बघूया कुठल्या कुठल्या व्हरायटीचे चिक्की अवेलेबल आहेत. तुम्ही पण चला. आता उतरलेलो आहोत आपण चिक्कीच्या दुकानाजवळ. तिथे जर पाहिलं तर जवळपास सगळीकडेच दुकानच दुकानं आहेत. मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की. नक्की ओरिजिनल ब्रँड काय ते माहिती नाही आहे, पण तरी जाऊन बघूया आपण आता. आमच्या बायका ऑलरेडी शिरल्या आहेत. जिकडे बायका असतील ना त्यांना शॉपिंग केल्याशिवाय राहत नाहीये. तिथे व्हरायटी आहेत का इकडे?
ये छोटे वाले लेके आओ ज्यादा.
मिक्स ड्रायफ्रूट आहे का? Mix dry fruit. हा दुकानवाला ना जाम खडूस आहे, हा एकही रुपया कमी करायला घेत नाहीये. बघा सगळ्यांनी केवढी शॉपिंग केली, जसं काय कधी चिक्की बघितलीच नाही. मी काय घेणार नाही, कारण आम्ही जास्त गोड खात नाही, आम्हाला जास्त चॉकलेट लागतात. त्याच्यामुळे फक्त रिचाची फरमाईश होती एक चॉकलेटचं पॅकेट आणि एक चिक्कीचं पॅकेट.
दो शेंगदाना और दो
असं द्यायला गेलं ना तर भरपूर, आणि सगळेजण मस्त फिरतायत, एन्जॉय करतायत, त्याच्यामुळे काही देण्या घेण्याची भानगडीत पडायचं नाहीये. थोडंसं काहीतरी आपलं घ्यायचं आणि निघायचं. आता आलंय एक आठवण म्हणून. काल आपण आलेले इथे फोटो सेशन करायला, तिथेच आपण आलेले. हे बघा नोज पॉइंट,
जब किया है ना डुक्स.
डुक्स नोज. तर आता आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. काय ते डोंगर, काय त्या दऱ्या, काय ते रस्ते. असेच रस्ते आपल्या वसईला आपण मिळाले तर बरं होईल. सरकारला आपण आपली सूचना कळवतोय, मागणी कळवतोय. आमची आर्मी आता जवळजवळ एक वर्षानंतर ना विवाहबद्ध होणार आहे, पण तिची आम्ही आतापासून तयारी सुरू केलेली आहे. सो तिला पुढे माझे गायन मंडळ मिळेल काय माहिती नाही, तर मी आता माझे गाणे तिला मी सुचवणार आहे. म्हणजे नंतर पण मिळालं आणि त्यांना गाणी जर येत नसतील तर माझ्या सासूने मला शिकवलेलं गाणे. गिरीच्या रस्त्याला इकऱ्याचे काटे, नेताना सांभाळून रे, त्याशी नोती पण दिली रे बाबा, नेताना सांभाळून रे. ती हाय मोठ्याची सुन आणि लागते ऊन, माझ्या डोकीवर सतीर पाहिजे. मी हाय मोठ्याची सुन, मला लागते ऊन, माझ्या डोक्यावर सतीर पाहिजे. त्याशी नोती पण दिली रे बाबा, नेताना सांभाळून ने रे. आर्मी नव्हती कशी आर्मीन झाली कशी, आर्मी नव्हती कशी आर्मीन झाली कशी, आर्मीन सुकली रे सुकली बोंबलावानी, आर्मीन सुकली रे सुकली बोंबलावानी.
तिचा गाणं कोण नाही, फुगली बिगली काय नाही, आपली पोरी बारीच जाईल त्यांच्या घरात जाऊन. तर फ्रेंड्स, आता मी वसई फाटा पार केलेला आहे आणि फायनली आपण आपल्या घरचा रस्ता धरलेला आहे. आणि अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आजचा हा आमचा व्लॉग प्लस थोडासा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you for watching.